नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण नेहमीच आपला गॅस स्वच्छ ठेवत असतो आणि आपल्या गॅसची पूजा करत असतो. किचनमध्ये अन्नपूर्णेचा वास राहावा यासाठी आपण गॅस वगैरे स्वच्छ करत असतो आणि गॅसची पूजा करत असतो. तर असंच आता अमावस्या पो अमावस्या येत आहे आणि अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार किंवा अन्नपूर्णा जयंती वगैरे काहीही सणवार असले तर आपण गॅसची पूजा कर करतो आणि गॅसची पूजा ही करायलाच हवी. आपल्या घरामध्ये अन्नधान्याला बरकत राहावी यासाठी आपण आपलं किचन स्वच्छ ठेवून गॅसची पूजा केली पाहिजे. गॅसची पूजा म्हणजे अन्नपूर्णेचीच पूजा. आणि किचनमध्ये आपण वेगवेगळा स्वयंपाक जेवण करत असतो, तर आपलं किचन स्वच्छ राहण्यासोबतच सुगंधित देखील असलं पाहिजे. तर आपलं किचन सुगंधित ठेवण्यासाठी आपल्याला जर फळांच्या फ्लेवरची म्हणजे फळांच्या फ्लेवरची अगरबत्ती मिळाली तर किती छान होईल ना. सुगंधित अगरबत्तीने आपलं मन फ्रेश होतं आणि आपल्याला घरातमध्ये सकारात्मकता देखील वाटते. तर यासाठी आपण आपल्या किचनमध्ये नेहमी अगरबत्ती वगैरे लावत असतो. तर अशाच आपल्याला फळांच्या फ्लेवरची अगरबत्ती मिळणार आहे. तर आपल्या Bappa Morya स्टोअर्समध्ये ही अगरबत्ती उपलब्ध आहे. सर्व प्रकारची फळांची अगरबत्ती आहे. यामध्ये अजून पायनॅपल फ्लेवरची देखील अगरबत्ती आहे. तर अतिशय सुंदर अशी ही सुगंधित अगरबत्ती आहे. यामुळे आपल्या किचनमध्ये एक वेगळाच सुगंध दरवळत असतो आणि छान असा फ्रूटचा वास, सुगंध आपल्या किचनमध्ये येत असतो. त्यामुळे आपल्याला सकारात्मक प्रसन्न वाटून स्वयंपाक करण्यात देखील चांगले चांगलं वाटतं स्वयंपाक करायला देखील. तर अशी मिक्स फ्रूटची ही अगरबत्ती आहे. तुम्ही Bappa Morya स्टोअर्समधून ही घेऊ शकतात किंवा कॉल करून मागवू देखील शकतात. आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर तुम्हाला डिस्काउंट देखील मिळेल. तशीच ही राधेकृष्ण अगरबत्ती आहे. ही तर अतिशय सुंदर अगरबत्ती आहे. इतका हिचा छान सुगंध येतो. तर तुम्ही एकदा Bappa Morya स्टोअर्सला व्हिजिट करा किंवा कॉल किंवा मेसेज करून आपल्या चॅनलचं नाव सांगा.